Audio Jungle.
काय नवीन दिशा दोघं भाऊ देतात हे पाहायला आलेलो आहे आणि ते जे दिशा देतील ती संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही घेऊन जाऊ, घरोघरी त्यांचे विचार पोचू आणि महाराष्ट्रात मराठी माणसाचं राज्य भविष्यात तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. ज्या जो जिहादी सभा म्हणतोय तो दोन हजार चौदा पर्यंत जिहादीच होता. तो रोजा सोडायला जायचा, तो टोपी घालायचा, तो टोपीवाल्यांबरोबर फिरायचा. अचानक झालेला हा हिंदू आहे, हा आम्हाला जिहादी ठरवणार का? अहो, तुमच्या वडिलांना ज्यांनी हिंदुत्व शिकवलं त्या कुटुंबाची सभा आहे. तुम्ही आम्हाला काय सांगत आहे काल परवा हिंदू झालेले? तुमच्या वडिलांना हिंदुत्वाचे ज्यांनी ज्या कुटुंबाने धडे दिले ना त्यांची सभा आहे, त्यांना काय जिहादी म्हणताय? याचं उत्तर त्यांना मिळेल भविष्यात. विरोध प्रत्येक विरोधक, आता मी येत होतो, मला एक जिल्हा परिषद सदस्य मिळाला आणि मला हात मिळवला आणि मला म्हणलं भारतीय जनता पक्षाचा मी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि तो मी मराठीची टोपी घालून आलाय. सो त्यांची लोकच त्यांना उत्तरं देतील ज्यावेळेला मनसे आणि शिवसेनेमध्ये यांची भरती होईल. मी मी म्हणतो जो मराठीवर प्रेम करतो तो प्रत्येक जण तुम्हाला इथे दिसेल. मी जिहादी सभेला उत्तर दिलंय, त्यांच्या वडिलांना ज्यांनी हिंदुत्व शिकवलं त्या कुटुंबाची सभा आहे आणि दोन हजार चौदा पर्यंत हे जिहादीच होते हो. हे रोजा सोडायला जायचे, हे गोल टोपी घालायचे. ज्यावेळेला बांद्रा बांद्रातनं यांचे वडील उभे होते त्यावेळेला यांच्या प्रता प्रचाराला सगळा मुसलमान वर्गच होता आणि आज ते सांगतायत की आम्ही जाऊन त्यांना मारावं, आम्ही त्यांच्यावर हल्ला करावा. अरे थोडी तर शरम बाळगा की ज्या लोकांनी तुम्हाला आमदार बनवलं, मंत्री बनवलं, खासदार बनवलं, आज तू वेळ संपल्यावर तुम्ही सांगता की त्यांना जाऊन मारा. उद्या हिंदूंना मारायला का नाही सांगणार हो तुम्ही लोक ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाची सत्ता गेल्यावर? या लोकांवर हिंदू आणि हिंदू हिंदूंनी आणि मुसलमानांनी या अशा दल बदलूंवर विश्वास ठेवू नये ही आमची विनंती आहे. मी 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 जातो पुढे, त्यांना अद्दल घडवणार. आठ तारखेचा आमचा मोर्चा पहा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.